नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भारतीय जनता पार्टीच्या अंबरनाथ शहर महिला अध्यक्षा सुजाताताई भोईर यांच्यातर्फे महाशिवरात्रीनिमित्त अंबरनाथच्या शिवमंदिराला दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना प्रसाद व सरबत यांचे वाटप करण्यात आले. उन्हाचा तडाखा पाहता भाविक भक्त उन्हाच्या उष्णतेने तहानलेले व्याकुळ झाला होता. यावेळी सुजाताताई भोईर यांनी ठेवलेला प्रसाद व सरबत यांनी भाविक सुखावला गेला होता. दर्शनासाठी येणारा भाविक थंड सरबत याचा आस्वाद घेत व प्रसादाचे सेवन करत होता. अंबरनाथ शहरात यावेळी मंदिरा परिसरात जत्रा भरली होती. यावेळी भाविकांची गर्दी भरपूर प्रमाणात होती. अंबरनाथच्या आजूबाजूच्या गावागावात या दिवशी महाशिवरात्रीची जत्रा उत्सव भरलेला असतो. पण अंबरनाथमधील हे प्राचीन शिवमंदिर ऐतिहासिक आहे. त्यामुळे या शिवमंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी असते. तसेच इतर ठिकाणाहून भाविक भक्तगण दर्शनासाठी येतात. त्यांना प्रसाद व थंड सरबत मिळावा व त्यांची तहानलेल्या असलेल्या भाविकांची सोय व्हावी या उद्देशाने भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहरतर्फे व भाजपा अंबरनाथ शहर महिला अध्यक्षा सुजाताताई भोईर यांच्या वतीने प्रसाद व थंड सरबत यांचे वाटप करण्यात आले.
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहर अध्यक्षा. आज अंबरनाथ शहरात मोठ्या प्रमाणे महाशिवरात्रीचा उत्सव केला जातो, कारण की प्राचीन ऐतिहासिक प्राचीन शिवमंदिर आज आमच्या अंबरनाथला 1000 वर्षापूर्वीचा आहे इतिहास आणि खूपच. आणि आज त्याच्यात 8 मार्च जागतिक महिला दिन, सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि महाशिवरात्रीच्या पण खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही इथे आमच्या भारतीय जनता पार्टीचे 2-4 स्टॉल लागलेले आहेत पूर्ण अंबरनाथ शहरामध्ये आणि मोठ्या प्रमाणात सगळ्या स्टॉलवर द्राक्ष वाटप, इथे खजूर प्रसाद, सरबत, पाणी वाटप. आम्ही हा दरवर्षीप्रमाणे आमचा हा स्टॉल असतो. जे शिवभक्त इथे येतात अंबरनाथला, त्यांना आम्ही प्रसादाची व्यवस्था करून देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
Bureau report, Indian TV news, Ambernath.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.